श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने संस्थेच्या साई ज्योत इमारतीत गणरायाची स्थापना करण्यात आली होती. दररोज समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली व काल शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बलैया यांच्यासह संचालक मंडळाच्या हस्ते गणेशाची आरती करत उत्साहात गणेश विसर्जन करण्यात आले. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई केलेल्या रथात गणरायाच्या मूर्तीची हलगी, ताशा अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात नाचत शिर्डी शहरातून मिरवणूक काढून जल्लोषात बाप्पांना निरोप देण्यात आला. शिर्डी नगर परिषदेच्या वतीने कृत्रिम गणेश कुंडांची निर्मिती करत शिर्डीतील गणेश मंडळांना व नागरिकांना पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी कृत्रिम कुंडात गणेश मूर्तींचे विसर्जन करावं असं आवाहन मुख्याधिकारी सतीश दिघे व सरकार फाउंडेशन यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देत संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार आणि मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या हस्ते आरती करत नगर परिषदेच्या कृत्रिम गणेश कुंडात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आलं. यावेळी शिर्डी नगर परिषदेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या गणेश कुंडात शिर्डी शहरातून पहिली गणेश मूर्ती विसर्जित करण्याचा मान साई संस्थान सोसायटीला मिळाला. याबाबत समाधान व्यक्त करत आजच्या शेवटच्या दिवशी आरतीसाठी मुख्याधिकारी दिघे यांना बोलवण्याचा आमचा प्रयत्न होता. कामाच्या व्यस्ततेमुळे त्यांना येता आलं नाही. मात्र गणेश कुंडाजवळ मुख्याधिकारी यांच्याच हस्ते आरती झाली ही गणरायाची कृपा असल्याचं विठ्ठल पवार यांनी सांगत सरकार फाउंडेशन आणि शिर्डी नगर परिषदेच्या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलंय. तर मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी गणेश मूर्ती कृत्रिम कुंडात विसर्जित करण्याच्या निर्णयाचं स्वागत करत सोसायटीच्या संचालक मंडळाचे आभार मानले व शिर्डीतील नागरिकांनी नगर परिषदेच्या गणेश कुंडात गणेश मूर्तींचे विसर्जन करावं असं आवाहन केलंय.
आम्ही आवाहन केलेलं होतं. मागच्या वर्षी खूप चांगला प्रतिसाद आपल्याला कृत्रिम गणेश कुंडासाठी मिळालेला होता आणि नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही गावामध्ये, शहरामध्ये, आजूबाजूच्या पंचक्रोशीत सुद्धा नागरिक आम्हाला विचारणा करत आहे की कुंड नेमकी कुठं आहे, तर आपण त्याचे लोकेशन सुद्धा शेअर केलेले आहे सर्वांना. आणि मी जसं आवाहन केलं होतं, युवकांनी चांगल्या प्रकारे
ती चांगली लोकांपर्यंत पोहोचवण्याचा युवकांनी प्रयत्न केला आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे, या कुंडावर आपल्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जनासाठी प्रचंड मोठ्या संख्येने घराघरातून गणपती येतील आणि पहिल्यांदा पहिला गणपती जो आहे, जो मान साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचा गणपती, पहिला गणपती या विसर्जन कुंडात आलेला आहे, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि मला निश्चित खात्री आहे, या वर्षी तर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेलच नगर परिषद, पण इथून पुढे प्रत्येक वर्षी हीच जागा निश्चित राहील आणि दिवसागणिक आणि वर्षागणिक इथे जो आम्हाला गणेश कुंडाला जो प्रतिसाद आहे तो नक्कीच वाढत जाईल. तर नगर परिषदेवर जो सर्व इथे शहरवासियांनी जो दाखवलेला विश्वास आहे, त्याला प्रतिसाद म्हणून आणि या कुंडाला नागरिक जी मागणी आहे, तर याला अजून एक त्याचं पुढचं व्हर्जन आम्ही पुढच्या वर्षी आमचा असा विचार आहे की ह्या कुंडा शेजारीच अजून एक भव्य आणि मोठं असं कुंड आपण या ठिकाणी उभारणार आहोत, तर ज्यामध्ये शहरातले जे मोठे गणपती असतील, अगदी 7 फूट, 8 फूट, 10 फुटाचे सुद्धा गणपती विसर्जन याच ठिकाणी होऊ शकेल अशी परियोजना आपण केलेल्या आहेत. आणि पुढच्या वर्षी मोठे गणपती मंडळांचे गणपतीसुद्धा याच भव्य अशा मोठ्या कुंडामध्ये विसर्जनासाठी येतील अशी आम्हाला खात्री आहे.
कसं आहे, आज खऱ्या अर्थानं आम्हालाही आरतीसाठी दिघे साहेबांची वेळ पाहिजे होती. आम्ही प्रयत्न पण केला होता, परंतु साहेब आम्हाला बाबांची कृपा आहे आणि गणरायाची पण कृपा आहे.
इथं चालू अवेलेबल.
इथं त्यांच्या हस्तेच आरती झाली आणि पहिला गणपती गणेश कुंडात विसर्जित करण्याचा मान आमच्या सोसायटीला मिळाला. त्याबद्दल आरती दिघे साहेबांच्या हस्ते झाली याचाही आनंद झाला आणि गणेश कुंडात गणपती विसर्जित करण्याचा पहिला मान आम्हाला मिळाला याचाही आनंद झाला. आणि निश्चित त्यांचं काम चांगलं आहे. चांगल्या माणसाच्या हातून पहिल्या कुंडात चांगला मान आम्हाला मिळाल्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. चांगला उपक्रम आहे. शिर्डी शहरातील सर्वच नागरिकांनी गणेश विसर्जनासाठी नगरपालिकेशी संपर्क करून, सरकार फाउंडेशनशी संपर्क करून या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी यावे असे मी सर्वांना, सर्व गणेश भक्तांना आवाहन.
आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आज पहिला गणपती श्री साईबाबा संस्थानच्या सोसायटीचा आलेला आहे आणि सर्व शिर्डीमध्ये आनंदाचं वातावरण पसरेल आजपासून. आणि मी सर्व सदस्यांचे आभार मानतो का त्यांनी या ठिकाणी आणल्याबद्दल. शिर्डी नगर परिषद व सरकारी युवा फाउंडेशनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.